सर्वांना नमस्कार. माझे नाव रिद्धी किरण मच्छी, जिल्हा परिषद शाळा देहणे तलईपाडा. या मुखपृष्ठावर तीन माणसे दिलेले आहे आणि एक आजोबा आहे आणि या गोष्टीचे नाव आहे शेतातील धन. आणि या मलपृष्ठावर छान छान गोष्टीचे नाव दिलेले आहे. आणि या पुस्तकाची किंमत आहे 10 रुपये आणि या लेखिकाचे नाव आहे शशिकला अभ्यंकर. एका गावात एक शेतकरी राहत होता. त्याला तीन मुले होते. ते पण खूपच आळशी होते. ते काही काम करत नव्हते. मग शेतकऱ्यांनी त्याला खूप प्रयत्न केले, पण ते काही सुधारले नाही. शेतकरी म्हातारा झाला होता. मग त्यांना म्हणाला की मी आता म्हातारा झालोय, मग मळे आणि शेत तुम्हाला देत आहे. मग आजोबांनी सांगितलं की आपल्या शेतात धन आहे. मग ते धन खणायला गेले. मग ते धन काही ते शेत खणू लागले, पण त्यांना काही धन सापडले नाही. मग ते एके दिवसांनी खूप पाऊस पडला. मग तीन मुलांनी शेतात धान्य पेरलं. मग पाऊस पडला खूप. मग शेतातील खूप पीक खूप चांगलं आलं. मग ते बाजारात विकलं आणि त्यांना खूप पैसे मिळाले. असं आपण कष्ट करायचं, आळशी करायचं नाही. धन्यवाद.